नमस्कार मंडळी, सिद्धी मुंडये व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतोय. तर व्हिडिओ करचा कारण म्हणजे पाऊस, कारण डिसेंबर महिनो लागलो तरी पावसाचो धुमाकूळ चालूच असा. वर्षाचे बारा महिने झाले तरी पाऊस पाऊस आणि पाऊसच फक्त आणि कायच नाही. तर मंडळी, बारीक शिवार म्हणता म्हणता पाऊस खूप जोरात पडाक लागलो. एवढं जोरात पडाक लागलो की पाऊस धो धो ओताकच लागलो आणि बाहेरचं वातावरण एकदम थंडगार झाला. म्हणून मी म्हटले कांदा भजी करूया आणि सगळे मध्ये गेले तर चार कांदे मोठे मोठे शोधून काढले आणि म्हटले कांदा भजी करते. तर ते कांदे सोलून घेतले, दोन भाकला केले, सोलून स्वच्छ धुवून घेतले. स्वच्छ धुवून झाल्यानंतर ते पातळ चिरून घेतले, पातळ असे स्लाईस उभे चिरून घेतले त्याचे. स्लाईस जरा म्हटलं पटापट पटापट कांदो चिरून घेतोय. बाबा येऊचे होत कामावरसून, त्यांका पण जरा गरम गरम चाय आणि भजी खाऊक गावात म्हणून पटापट कांदा चिरून कांदे चिरून घेतले. तर म्हणजे कांदो चिरून झाल्यानंतर मग मी दोन बारीक उभे बारीक चिरून घेतले हिरवी मिरची आणि भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून घेतले. तर म्हणजे कांदो चिरून झालेलो असा आणि तो व्यवस्थित मुरडून घेतले, म्हणजे ते सगळे पाकळे कांद्याचे अलग होऊक हवे म्हणून. त्यानंतर बारीक मीठ एक चमचो वरसून शिवरलंय आणि परत एकदा तो कांदा मुरडून घेतलाय, म्हणजे कांद्याक व्यवस्थित मीठ पूर्ण लागतला म्हणान. मुरडून घेतलेल्या कांद्यात नंतर मी वरसून शिवरले हिरवी मिरची आणि नंतर चराकल्या वरसून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर. दाताक वास मग हिरवी मिरची आणि कोथिंबीर दाताक चावताना लागलं तर कुठं जरा बरं वाटतं. आणि परत एकदा ते मुरडून घेतले, म्हणजे मिरचीचा तिखटपणा पूर्ण कांद्याक व्यवस्थित परत एकदा लागा म्हणा. परत एकदा ते काय व्यवस्थित मुरडून घेतले, म्हणजे पूर्ण मिरची आणि कोथिंबीर व्यवस्थित लागते का म्हणा.
मग नंतर वरसून टाकलंय बेसन. आणि मग बिना पाण्याशिवाय व्यवस्थित मुरडून घेतलंय, परत मिक्स करून घेतलंय. तोसर कढईत तेल तापत ठेवलं होता, कढईत तेल तापलेला असा. आणि मग हळूहळू कांद्या कांदा भजी सोडून घेतलंय. हळूहळू तेलात कांदा भजी सोडलंय आणि मस्तपैकी तिका लालसर होईपर्यंत तळून घेतलंय. तर मंडळी, गरमागरम चाय आणि कांदा भजी तयार असा. सगळ्यांनी कांदा भजी आणि चाय खाऊक यावा.